मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचं हस्तांतरण वितरण झालेलं आहे. त्यामुळे सर्व पात्र ज्या महिला असतील त्यांना सातवा हप्ता उद्या मिळून जाणार आहे. त्यासोबत सहावा हप्ता ज्या महिलांना नव्हता मिळाला अशासुद्धा महिलांच्या खात्यात सहावा आणि सातवा मिळेल. ज्या कुठल्या महिला असतील ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झालेले आहेत परंतु पैसे नाही मिळाले, अशा सर्व महिलांनासुद्धा या पैशाचं हस्तांतरण होणार आहे. त्यामुळे तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. उद्यापासून सव्वीस तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. जर फेब्रुवारीचा हप्ता मिळाला तर तुमचा डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी ज्यांना नाही मिळाला त्यांना, आणि ज्यांना सहावा मिळाला आहे त्यांना सातवा आणि आठवा हप्ता मिळेल. परंतु सातवा हप्ता तर तुम्हाला उद्या सकाळी मिळणार आहे. ज्यांच्याकडे केशरी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं कार्ड आहे, रेशन कार्ड, त्या महिलांचे फॉर्म कुठल्याही प्रकारे पडताळणी होणार नाही आणि त्यांना अपात्र केलं जाणार नाही. ही महत्त्वाची अपडेट आलेली. सर्व महिलांना उद्या ज्याला पैसे जमा होतील, ज्या काय जो टप्पा ठरवतील उद्याला तेवढ्या टप्प्यात पैसे जमा होतील. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपये हे तुमच्या सातव्या हप्त्यासाठी सरकारने मंजूर केले, त्याचं वितरण उद्यापासून होणार आहे आणि एकंदरीत पाच ते सहा दिवसामध्ये राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यात हे सुद्धा पैसे येणार आहे. लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. जसे आत्तापर्यंत तुम्हाला पैसे जमा झाले तसे हे सुद्धा पैसे जमा होतील. ज्या महिलांचं अजूनही आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही त्या महिलांनी पटकन दिवशी करून घ्यायचं, कारण पुन्हा हप्ता आल्यानंतर पुढच्या हप्त्याची वाट पाहण्यापेक्षा आत्ता तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का चेक करून घ्या. उद्या सर्व महिलांनी आधार सीडिंग नसेल पो पोस्टाचं नवीन खातं खोलून घ्या, तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील सातव्या हप्त्याचे. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा सध्याच्याला कुठल्याही प्रकारे नवीन फॉर्म भरायला संधी दिली नाही आहे, परंतु पूर्ण जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात त्याचीसुद्धा एक तरतूद असेल. आणि हे जे पैशाचं हस्तांतरण होणार आहे हे उद्यापासून एक वीस तारखेपासून वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीच्या दरम्यान सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आणि त्यासोबत ज्या कुठल्या महिला होत्या ज्यांना एस पी जे काही गॅस आहे तुमचं तीन गॅस मोफत जे आहे, अन्नपूर्णा योजना, लाडकी बहीण योजना आणि उज्ज्वला योजना, वर्षाला तीन गॅस मोफत, त्याचेसुद्धा पैसे जमा व्हायले, ते सुद्धा चेक करून घ्या. आणि मॅसेज आल्यानंतर पैसे हे सबसिडी जर शब्दप्रयोग असेल तिथं सबसिडी मिळाले पैशाच्या अगोदर तर समजायचं हे तुम्हाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे सरकारकडून जमा झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा सगळ्या महिलांना आठशे तीस एका गॅसनुसार तीन गॅसचे टोटल चोवीसशे नव्वद रुपये. पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांनाच, पांढऱ्या रेशन कार्डवाल्यांना महिलांना ते मिळत नाही. त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की ज्या महिला या योजनेसाठी पात्र नाहीत परंतु फॉर्म भरले होते, अटी शर्ती त्या ठिकाणी पात्र नसताना, तर त्या महिलांना इथून पुढं अर्जाची पडताळणी होईल आणि पैसे मिळणार नाहीत. त्यामुळे कालच चार हजार महिलांनी स्वतःहून या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जातून स्वतःचं नाव कमी करून घेतलं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की पैसे येतील नाही येतील. पैसे तुम्हाला उद्या सकाळी सकाळपासून ते साधारणतः एक वीस सव्वीस जानेवारीपर्यंत प्रजासत्ताक दिनापर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. त्यासोबत तुम्हाला एस एम एस येईल आणि आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्या व्हॉट्सअपच्या नंबरवर त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, दोन्हीही त्या ठिकाणी जॉईन करा. आणि ज्या काय महत्त्वाच्या राज्य सरकार असेल, केंद्र सरकारच्या योजना असतील, तुमच्यापर्यंत नक्की त्या योजनेची माहिती मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ता मिळाला, सहावा हप्ता मिळाला आहे का, नसेल मिळाला तर एकूण सात हजार पाचशेच मिळालेत का, मग सहावा, सातवा आणि आठवा तिन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होतील. काही महिलांना तीनच हजार मिळाले, काहीला चार हजार पाचशेच मिळाले, तर ते राहिलेले तुमचे उर्वरित जी काही पैसे आहेत ते सुद्धा मिळतील. तुमच्या अर्जाचं स्टेटससुद्धा चेक करा. नव्याने वेबसाईट जी आहे, ज्या वेबसाईटवरून तुम्ही फॉर्म भरला ती वेबसाईट सुरळीतपणे सुरू झालेली आहे. तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे त्याचं स्टेटससुद्धा तुम्ही चेक करू शकता. सरकारने जे जाहीर केलेलं आहे, समजा संजय गांधी योजना आहे, तुम्ही पात्र असाल, संजय गांधीसुद्धा पैसे मिळत असतील तर संजय गांधीला आता लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही, संजय गांधीचेच मिळतील. पण जर पंधराशेपेक्षा कमी मिळत असतील तर तेवढे वरचा फरक तुम्हाला सरकार आता जमा करणार आहे. संपूर्ण पैसे लाडक्या बहिणीचे मिळणार नाही. आणि एकवीसशे रुपये तुम्हाला कधीपासून मिळणार आहे, तर जो तुमचा दहावा हप्ता असणार आहे, म्हणजे एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे त्या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंसुद्धा ही माहिती दिलेली आहे की एप्रिल महिन्यापासून मार्चमध्ये अर्थसंकल्प अर्थ खातं आज अर्थात अजितदादा पवार सादर करतील आणि त्याच्यामध्ये मग बघा लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये मार्चच्या नंतर मिळतील, सगळ्या महिलांना मिळतील. कशामुळे मिळणार आहे? तर अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद होईल, नवीन जी आर असेल आणि संपूर्ण मग पाच वर्षभर तुमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये महिन्यानुसार पैसे मिळतील. ऑनलाईन ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांनी सगळ्यांनी स्टेटस चेक करून घ्यायचा. आत्तापर्यंत तुमचं स्टेटसची संपूर्ण स्थिती काय आहे, तिथं किती पैसे जमा झालेले आहेत आणि उद्याच्याला तुम्हाला पैसे जमा होतील. पैसे जमा झाले आपल्या व्हॉट्सअपचा जो नंबर आहे त्या नंबरला सगळ्यांनी तो स्क्रीनशॉट नक्की शेअर करायचा आहे. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात नवीन अपडेट तुम्हाला मिळेल. चॅनल नवीन असताना ते चॅनल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्वांना नक्की शेअर करून द्या.